सो हाय फ्रेंड, आज आम्ही बनवणार आहे, माझी आजी बनवणार आहे सुरणाच्या काचऱ्या. बटाट्यासारखेच असतात, पण पण ते ब- ते बटाट्यापेक्षा हेल्दी असतात आणि स्ट्रॉंग पण करतात आपल्याला. चला आपण बघूया.
आज आपण बनवूया सुरणाच्या kachrya. सुरण असा छान कापून घेतलाय पातळ पातळ आणि तो आमसुलाच्या पाण्यामध्ये, आमसुलाचं पाणी म्हणजे आगळ, आगळामध्ये भिजत घालून ठेवलाय. एक वीस मिनिटं असाच तो भिजत ठेवायचा. सुरण चांगल्या पाण्याने धुवून घ्यायचा. दोन चमचे तेल तापवून त्यात आपण छोटा चमचा राई टाकून घेतली, थोडा हिंग, आलं लसूणची पेस्ट, आलं लसूणची पेस्ट टाकली, अर्धा चमचा हळद, लाल तिखट आणि त्याच्यावर हा सुरण घालायचा. त्यावर थोडंसं पाणी घालून झाकण ठेवायचं आणि वरती पाणी ठेवून त्याला मस्त शिजत ठेवायचं. दहा मिनिटं झाली आहे, आपण उघडून पाहूया. किती सुंदर दिसतोय बघा. आणि आता हा सुन छानपैकी शिजलेला आहे. हा सुरणाच्या भाजीला आपल्याला आंबट घालायची जरूर नाही, कारण आपण त्याला आधी आमसुलाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. आता कोथिंबीर घालून गार्निश करूया. तयार झाल्या आपल्या सुरणाच्या kachrya. डब्यासाठी न्यायला फार सुंदर सुकी भाजी आहे. आवडला असल्यास लाईक करा.
कशा वाटल्या आमच्या सुरणाच्या kachrya? तुम्हाला आवडल्या असेल तर तुम्हा- तुम्ही नक्की कळवा. सो
सो हा वाला जो ब्लॉग आहे ना, तो माझ्या आईनी म्हणजे श्लोकच्या आजीनी स्वतःच कॅमेरा हातात पकडून स्वतःच बनवलाय, त्यामुळे थोडासा तो हलला आहे. पण ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, कारण ही खूप उत्तम, सुंदर आणि पोटाला अशी छान अशी ही भाजी आहे. सो तुम्ही ही नक्की ट्राय करा. श्लोकला पण ती आवडते भाजी. आणि याच्या पुढे तुम्हाला आमचे व्हिडिओ शेकी दिसणार नाही, कारण श्लोक सांगेल.
गरम झाले कारण आम्ही एक कॅमेराचा स्टँड घेतलाय आ- आणि म्हणजे तो हा
तो स्टँड श्लोकला दिलाय,
माझ्या मामानी, माझ्या माझ्या मामानी, अमोल मामा.
श्लोकला गिफ्ट दिलाय दिवाळीमध्ये. येस, अमोल मामाने गिफ्ट दिलाय, फेवरेट मामा. सो हा वाला व्हिडिओ, हा वाला ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
भेटू.
तोपर्यंत बाय बाय.
बघा आता हा.